नमस्कार, मी प्रतीक कदम, ग्रामपंचायत धारासूर, तालुका आयाखेड, जिल्हा परभणी. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आज आमच्या गावाची ही दुरावस्था झालेली. कोणतेच लोकप्रतिनिधी आमच्या गावाकडे लक्ष देत नाहीत. मागच्या पंधरा वर्षापासून या रस्त्याचा कधीच कोणीच कायापालट केला नाही किंवा यासाठी कोणीही प्रयत्न केले नाहीत. पंधरा वर्षापासून आमदार असतील, खासदार असतील, यांनी कोणीच याकडे लक्ष दिलं नाही. पंधरा वर्षापासून आपल्या जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव साहेब आहेत, आमदार दहा वर्षापासून गंगाखेड मतदारसंघाचे रत्नाकरराव गुट्टे साहेब आहेत, परंतु हे आमच्या या एवढ्या खराब झालेल्या रस्त्याकडे कोणीच पाहत नाहीत. यासाठी लोकप्रतिनिधी काहीच करत नाहीत. म्हणून आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त गावकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये ठराव घेतला की आजपासून पंधरा दिवसाची मुदत आम्ही शासनाला देत आहोत, या रस्त्याचं एकतर पुनरुज्जीवन करावं, अन्यथा सहा ऑक्टोबर रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. तरी माझी कळकळीची विनंती प्रशासनाला की आपण मायबाप जनतेसाठी या रस्त्याचं पुनरुज्जीवन करावं, अन्यथा पुढील आमच्या आमरण उपोषणास आपण सर्व जिम्मेदार असताल. धन्यवाद.